नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की काळ तुमची ऊर्जा काढून घेत आहे? जसं तुमचं शरीर आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. तुम्हाला असं वाटलं आहे का की वर्षानुवर्षे थकवा वाढत जातो आणि प्रत्येक लहान पाऊल एक आव्हान बनत आहे? अगदी असाच अनुभव आला आहे 70व्या वर्षी एका काकांना. त्यांना असं वाटायला लागलं की मी ऊर्जा गमावली आहे. दररोज थकवा वाढत होता आणि लहानपणी किंवा मग तरुण वयामध्ये जी असलेली ऊर्जा होती तर ती राहिलेली नाही. कदाचित तुम्हालाही तसंच वाटत असेल. पण जर मी तुम्हाला सांगितलं की 90व्या वर्षीही त्या काकांकडे 40व्या वर्षीपेक्षा जास्त ऊर्जा आणि ताकद आहे. जर मी तुम्हाला असं सांगितलं की तुम्ही कोणत्याही चमत्काराशिवाय किंवा मग पोकळ आश्वासनाशिवाय तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य परत मिळवू शकता. हो, हे सत्य आहे. एक साधी सवय जी तुम्ही आत्ताच अंगीकारू शकता, त्यामुळे तुमचे आणि इतर अनेकांचे जीवन बदलणार आहे. मी आज तुम्हाला अशा 7 जीवनसत्वांबद्दल सांगणार आहे ज्यांनी विजय काकांचं शरीर आणि मानसिकता पूर्णपणे सोप्या आणि नैसर्गिक पद्धतीने बदलली आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही आताच या जीवनसत्वांचे फायदे अनुभवू शकता. पण पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते. तुम्ही जे शिकणार आहात ते तुमचे आरोग्य आणि ऊर्जा सुधारण्याची गुरुकिल्ली असू शकते. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की हे जीवनसत्व तुमचे जीवन कसे बदलू शकता. बरेच लोक विजय काकांसारख्या शरीरातून येणाऱ्या सिग्नलकडे दुर्लक्ष करू लागतात आणि विजय काकांनीही तसंच केलं होतं. बऱ्याच काळापासून विजय काकांना ऊर्जेचा अभाव आणि सतत थकवा हा वृद्धत्वाचा एक भाग आहे. पण सत्य हे होतं की जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराचं ऐकत नाही तेव्हा ते ओरडू लागतं आणि यामुळे मोठ्या समस्या उद्भवू लागतात. विजय काका दररोज अधिक थकवा जाणवत होते. पायऱ्या चढणं किंवा बराच काळ चालणं देखील त्यांच्यासाठी कठीण होऊन बसलं होतं. तुम्हालाही कदाचित असंच वाटत असेल. ते जड पाय, प्रत्येक पाऊल पूर्वीपेक्षा अधिक कठीण होत चाललेलं होतं अशी भावना आणि तुम्ही शक्ती गमावत आहात ही निराशासुद्धा. पण जेव्हा तुम्ही या सिग्नलकडे दुर्लक्ष करता तेव्हा काय होतं? ते सोपं वाटतं, कालांतराने असं काहीतरी बरं होईल. पण कठीण मार्गाने काही गोष्टी विजय काका शिकले की ही छोटासा थकवा जो आहे तो प्रत्यक्षात हिमनगाचे टोक गाठू शकतं. तुमचं शरीर या निष्काळजीपणाची किंमत मोजतं आणि येथेच त्याचे परिणाम भयानक असू शकतात. सांधेदुखी वाढते, स्नायू कमकुवत होतात आणि सुरुवातीला फक्त थकवा असलेली ही दीर्घकालीन समस्या बनते जी दुर्लक्षित करता येत नाही. कालांतरानं आपलं शरीर मदतीसाठी ओरडतं आणि अनेकदा आपल्याला योग्यरित्या कसा प्रतिसाद द्यायचा हेच माहीत नसतं.
समस्या अशी आहे की जेव्हा आपण या सिग्नलकडे दुर्लक्ष करतो, जसं की अत्यधिक थकवा किंवा अशक्तपणा, तेव्हा उपाय शोधणं आणखी कठीण होऊन बसतं. असं वाटतं की आपलं शरीर आपल्याला सांगत आहे, मी तुम्हाला इशारा देण्याचा प्रयत्न करीत आहे, पण तुम्ही ऐकत नाही. विजय काकांना हीच गोष्ट स्वतःच्या त्वचेवरती जाणवली. 90व्या वर्षीसुद्धा त्यांना असं वाटलं की त्यांनी त्यांची ऊर्जा कायमची गमावली आहे. त्यांचे ते सर्वोत्तम वर्ष जे होते ते मागे गेल्यासारखं त्यांना वाटू लागलं. पण जेव्हा त्यांनी वास्तव बदलू इच्छिले तेव्हा त्यांनी स्वतःला विचारलं की मी असे का गृहीत धरले की वृद्धत्व म्हणजे ऊर्जा गमावणं? त्यांना जे आढळलं ते म्हणजे त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्याची गुरुकिल्ली त्यांच्यामध्येच होती. तिसऱ्या वयात पाहण्यासाठी महत्त्वाचे जीवनसत्व. जेव्हा आपण आपल्या 20च्या दशकामध्ये पोहोचतो तेव्हा असं दिसतं की आपल्या शरीराला थोडी अधिक काळजी घेण्याची आवश्यकता असते. आपण तरुण असताना ज्या जीवनसत्वांकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो ते समजून घेणं आता आपल्या आरोग्यासाठी आणि ऊर्जेसाठी महत्त्वाचं बनतं. विजय काका स्वतः सांगतात की काही सवयी त्यांनी बदलल्या आहेत आणि पूर्वी फक्त एक कुतूहल असलेले जीवनसत्व घेणं आता एक गरज बनली आहे. एक साधी गोळी त्यांच्या दैनंदिन जीवनात किती फरक करू शकते हे आश्चर्यकारक वाटत आहे. त्यामुळे विजय काकांना अधिक ऊर्जा आणि चैतन्य मिळते. सत्य गोष्ट ही आहे की शरीरातील पोषक तत्वांचं शोषण कालांतराने कमी होतं. याचा अर्थ असा की जरी आपण निरोगी आहार घेतला तरी आपल्याला आवश्यक असलेले सर्व जीवनसत्व मिळणं कठीण होऊन बसतं. जीवनसत्वांची कमतरता अनेक स्वरूपामध्ये प्रकट होऊ शकते, तीव्र थकवा ते स्मरणशक्तीच्या समस्यांपर्यंत देखील. जेव्हा विजय काका या विषयाबद्दल अधिक जाणून घेऊ लागले तेव्हा त्यांना जाणवलं की पूरक आहार हा त्यांच्या शरीराला योग्यरित्या कार्य करण्यासाठी आवश्यक असलेल्या सर्व गोष्टी मिळवत आहे याची खात्री करण्याचा एक प्रभावी मार्ग असू शकतो. जर तुम्ही कोणत्याही डॉक्टरला विचारलं तर ते सहमत होतीलच. तिसऱ्या वयातील आरोग्य थेट जीवनसत्वांच्या योग्य सेवनाशी संबंधित आहे. ही जीवनसत्व रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास, स्नायूंचं वस्तुमान राखण्यास आणि मूड सुधारण्यास मदत करतात. विजय काका सांगतात की मला एक जुना मित्र आठवतो ज्याने नियमितपणे जीवनसत्व घेणं सुरू केलं आणि अधिक सक्रिय आणि तो आनंदी वाटू लागला. ही एक साक्ष आहे जी नाकारता येत नाही. तसेच पूरक आहार दीर्घकालीन आजारांना प्रतिबंधित करण्यास आणि जीवनाची गुणवत्ता सुधारण्यास सुद्धा मदत करू शकतो. आपल्याला माहीत आहे की वृद्धत्व अपरिहार्य आहे, परंतु आपण हा टप्पा कसा घालवायचा ते आपण स्वतः निवडू शकतो. या प्रक्रियेत जीवनसत्व घेणं हे एक शक्तिशाली साधन आहे. विजय काका स्वतः अधिक सतर्क आणि सक्रिय वाटतात आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी त्यांनी एक उत्तम प्रेरणा तयार केली आहे. शेवटी हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की पूरक आहार संतुलित आहाराची जागा घेत नाही, तर त्याला पूरक ठरतो किंवा आपल्या शरीराला योग्यरित्या कार्य करण्यास सौम्य मदत म्हणून. आणि ही अशी गोष्ट आहे जी आपण आपल्या सर्व शक्तीने स्वीकारली पाहिजे, कारण चांगले वृद्धत्व ही एक कला आहे जी आपण सर्वजणांनी शिकायला हवी. चैतन्यशीलतेसाठी आवश्यक जीवनसत्वे.
चैतन्यशीलता राखण्यास मदत करणाऱ्या जीवनसत्वांबद्दल बोलताना असे काही जीवनसत्व आहेत जे 60 वर्षानंतर लोकांसाठी खरा खजिना ठरतात. विजय काका सांगतात की मला वैयक्तिकरित्या आश्चर्य वाटलं की दैनंदिन जीवनात आपल्याला ऊर्जा देण्यासाठी फक्त 7 जीवनसत्व आवश्यक आहेत. हे जीवनसत्व केवळ शारीरिक ऊर्जेसाठीच नाही तर मानसिक आरोग्यासाठी देखील मदत करतात, जे तिसऱ्या वयात तितकेच महत्त्वाचे आहे. या जीवनसत्वांपैकी एक म्हणजे B12, जे लाल रक्तपेशींच्या निर्मितीसाठी आणि मज्जासंस्थेच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. विजय काका स्वतः सांगतात की मी हे कबूल करतो की जेव्हा मी B12 supplements घेण्यास सुरुवात केली तेव्हा मला स्मरणशक्ती आणि एकाग्रतेमध्ये लक्षणीय बदल दिसून आला. त्यानंतर व्हिटॅमिन डी आहे, जे कॅल्शियम शोषण आणि हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. आणि कोणाला त्यांची हाडे मजबूत आणि निरोगी हवी नसतात, बरोबर ना? आणखी एक जीवनसत्व जे विशेषतः उल्लेखनीय आहे ते म्हणजे व्हिटॅमिन सी. ते केवळ रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यास मदत करत नाही तर एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स देखील आहे, जे वृद्धत्वाची प्रक्रिया वेगवान करणाऱ्या मुक्त रॅडिकल्सशी लढतात. कधीही लिंबूवर्गीय फळे विजू काकांना आवडली नाही, पण आता ते हे आपल्या आहारामध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि सप्लिमेंटेशन खूप मदत करतात. B6 आणि B9मध्ये बी कॉम्प्लेक्स जीवनसत्व मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी देखील आवश्यक आहे. हे मूड नियंत्रित करण्यास आणि नैराश्याशी लढण्याससुद्धा मदत करत आलेले आहेत, जे वयानुसार आव्हानात्मक असू शकतात. आणि व्हिटॅमिन ई हे कसे काय आपण विसरू शकतो? आपल्या त्वचेसाठी ते आश्चर्यकारक आहे आणि शरीराच्या पेशींच्या संरक्षणासाठी देखील आवश्यक आहे. शेवटी व्हिटॅमिन ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे, जे वयानुसार अधिक महत्त्वाचं आहे. हे जाणून आनंद झाला की विजय काकांनी त्यांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्यासाठी या जीवनसत्वांवरती ते अवलंबून राहू शकले. त्यांच्या दिनचर्येमध्ये हे जीवनसत्व समाविष्ट करणं, सक्रिय करणं आणि निरोगी वृद्धत्व आणि कठीण आणि कंटाळवाण्या प्रक्रियेतील फरक असू शकतो. विजय काका म्हणतात की माझे सर्वोत्तम वर्ष मागे आहेत, पण नंतर जेव्हा मी माझ्या शरीराकडे आणि त्याच्या गरजांकडे लक्ष देऊ लागलो तेव्हा मी माझं वास्तव बदलू लागलो. मी स्वतःला विचारलं की मी असे का गृहीत धरले की वृद्धत्व म्हणजे ऊर्जा गमावणं? मला जे आढळलं ते म्हणजे माझ्या जीवनाची गुणवत्ता सुधारण्याची गुरुकिल्ली माझ्या स्वतःच्याच आत आहे. बी कॉम्प्लेक्सचे फायदे नक्की काय होतात? जेव्हा बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वांचा विचार केला जातो तेव्हा ते जवळजवळ फायद्यांचे जग उघडण्यासारखं आहे. विजय काका सांगतात, मला नेहमीच माझ्या दैनंदिन कामांसाठी अधिक ऊर्जा हवी होती. मला आढळलं की हे जीवनसत्व शरीरात ऊर्जा उत्पादनासाठी आवश्यक आहे. ते अशा प्रक्रियांमध्ये काम करतात ज्या आपण खाल्लेल्या अन्नाचं आपल्या पेशींसाठी इंधनात रूपांतर करतात. हे जादूसारखं वाटतं, परंतु ते पूर्णपणे विज्ञान आहे. बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वांपैकी एक ज्याने विजय काकांना सर्वात जास्त प्रभावित केलं ते म्हणजे B1 किंवा मग थायामिन, जे मज्जासंस्थेच्या कार्य करण्यास मदत करतात.
विजय काका असंही सांगतात की त्यांचं मन आता अधिक स्पष्ट आणि केंद्रित झालं आहे असं त्यांना वाटतं. ते असंही सांगतात की सप्लिमेंट हे माझ्यासाठी एक उत्तम देणगी ठरली आणि फक्त एवढंच नाही तर B2 किंवा मग रिबोफ्लेविन देखील ऊर्जा उत्पादन आणि त्वचेच्या आरोग्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. व्हिटॅमिन B3, ज्याला नियासिन म्हणून ओळखलं जातं, ते विशेष लक्ष देण्यास पात्र आहे. ते रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करतं आणि हृदयाच्या आरोग्यामध्ये सुद्धा योगदान देतं, जे आपण 20च्या दशकामध्ये दुर्लक्ष करू नये. बऱ्याचदा आपल्याला हे देखील माहीत नसतं की आपलं आरोग्य धोक्यात आहे आणि सप्लिमेंट थोडासा बदल चमत्कार करू शकतो. आणि B6 आणि B9चा उल्लेख करायला कोणीही विसरू नका, जे मेंदूच्या कार्यासाठी महत्त्वाचे आहेत. ते आपली स्मरणशक्ती टिकवून ठेवण्यास मदत करतात आणि मूड नियंत्रित करण्यास सुद्धा मदत करतात, जे वयानुसार अत्यंत महत्त्वाचं असतं. विजय काका सांगतात की मी लक्षात घेतलं की योग्य सप्लिमेंट्समुळे मला अधिक सक्रिय आणि सामाजिक वाटत आहे, जे निरोगी नातेसंबंध राखण्यासाठी महत्त्वाचं आहे. शेवटी मी आधी उल्लेख केलेला B12 हा बी कॉम्प्लेक्सचा खरा सुपरस्टार आहे. ते केवळ ऊर्जा उत्पादनामध्ये मदत करत नाही तर मज्जासंस्थेच्या आरोग्यासाठी देखील आवश्यक आहे आणि DNA तयार करण्यास सुद्धा मदत करतात. थोडक्यात बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिनमध्ये गुंतवणूक करणं हे विजय काकांसाठी एक टर्निंग पॉईंट ठरलेलं आहे. ते अधिक मजबूत, अधिक सक्रिय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या 20च्या दशकात जीवनाचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी ते अधिक तयार असल्याचं आपल्या सर्वांना दिसेल. व्हिटॅमिन डी आणि हाडांचं आरोग्य हे नेहमीच ते ऐकायचे. व्हिटॅमिन डी हा आपल्या आरोग्याचा खरा साथीदार आहे, विशेषतः आपल्या 20च्या दशकात. जसजशी वर्षे जातात तसतसं आपलं शरीर या व्हिटॅमिन्सचे कमी शोषण करतं, जे आपल्या हाडांच्या आरोग्यावरती थेट परिणाम करू शकतं. आपण 90 वर्षांपेक्षा जास्त वयाचे झाल्यावर या पोषक तत्वांचे योग्य सेवन करणं आणि ते अधिक महत्त्वाचं बनतं. व्हिटॅमिन डी कॅल्शियम शोषण्यास मदत करतं, जे हाडांची घनता राखण्यासाठी आणि फ्रॅक्चर टाळण्यासाठी आवश्यक आहे, जे या वयामध्ये एक मोठं आव्हान असू शकतं. याशिवाय व्हिटॅमिन डी रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यात देखील महत्त्वाची भूमिका बजावतो. जसजसं आपण मोठं होतो तसतसे आपली रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते आणि व्हिटॅमिन डीची योग्य पातळी राखल्याने आपल्याला रोगांपासून संरक्षण मिळू शकतं. उदाहरणार्थ, एखादी व्यक्ती नेहमी सूर्यप्रकाशात राहण्याचा प्रयत्न करते, कारण त्यांना माहीत आहे की या पोषक तत्वांचा एक उत्तम नैसर्गिक स्रोत आहे. तथापि ढगाळ दिवसांमध्ये किंवा हिवाळ्यामध्ये पूरक आहार हा एक चांगला पर्याय असू शकतो. आणखी एक गोष्ट जी आपण नेहमीच दुर्लक्षित करतो ती म्हणजे व्हिटॅमिन डी. मानसिक आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची ती गोष्ट मानली जाते. अभ्यास असं दर्शविते की या व्हिटॅमिनची कमतरता नैराश्य आणि चिंता यासारख्या परिस्थितींशी संबंधित असू शकते, ज्याचा परिणाम अनेक वृद्ध लोकांना भोगावा लागतो. म्हणून जेव्हा आपल्या हाडांची काळजी आपण घेतो तेव्हा स्वतःच्या मानसिक आरोग्याची देखील काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे.
हे जेव्हा विजय काका त्यांच्या मित्रांना सांगतात, कारण आपण आपल्या आरोग्याच्या प्रत्येक पैलूकडे लक्ष देणं हे महत्त्वाचं आहे. हे मनोरंजक आहे की जरी ते एक जीवनसत्व असलं तरी व्हिटॅमिन डी प्रत्यक्षात आपल्या शरीरामध्ये निर्माण होणारे एक संप्रेरक आहे. याचा अर्थ असा की आपण आपल्या आहाराकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आवश्यक असल्यास व्यावसायिक मार्गदर्शन घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला योग्य प्रमाणामध्ये जीवनसत्व मिळेल. आता बघा, चरबीयुक्त मासे आणि अंडी यासारखे काही आहारातील स्रोत उत्तम पर्याय आहेत, पण ते नेहमीच आपल्या टेबलावरती नसू शकतात. शेवटी हे आपण विसरू शकत नाही की व्हिटॅमिन डी व्यतिरिक्त शारीरिक हालचाली हाडांच्या आरोग्यासाठी देखील महत्त्वाचं आहे. नियमित हालचाल स्नायूंना आणि परिणामी हाडांना बळकट करण्यास मदत करतं. म्हणून व्हिटॅमिन डीचं योग्य सेवन सुनिश्चित करत असताना व्यायामाची दिनचर्या देखील राखणं तितकंच महत्त्वाचं आहे, ज्यामुळे विजय काका सांगतात की मला चांगलं आणि सक्रिय वाटण्यास मदत होते. अँटीऑक्सिडंट्स आणि निरोगी वृद्धत्व. निरोगी वृद्धत्वाच्या बाबतीत ते सांगतात की व्हिटॅमिन सी आणि ईचा उल्लेख केला पाहिजे. हे दोन्ही शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स म्हणून ओळखले जातात. त्याची भूमिका केवळ त्वचेचं संरक्षण करण्यापुरतीच मर्यादित नाही आहे, ते वृद्धत्वाची प्रक्रिया वेगवान करू शकणाऱ्या मुक्त रॅडिकल्सशी लढतात आणि नेहमीच त्यांच्या आहारामध्ये ते संत्री आणि लिंबूसारखे लिंबूवर्गीय फळांचा समावेश करण्याचा प्रयत्न करतात, कारण ते सांगतात की मला माहीत आहे की व्हिटॅमिन सी कोलेजनच्या उत्पादनासाठी महत्त्वाचं आहे, जे त्वचा मजबूत आणि निरोगी ठेवतं. दुसरीकडे व्हिटॅमिन ई त्वचेचं रक्षण करता देखील आहे, जे ओलावा आणि मऊपणा राखण्यास मदत करतं. आणि विजय काका सांगतात की त्यांनी लक्षात घेतलं आहे की जेव्हा मी नट्स आणि बिया यांसारखे व्हिटॅमिन ई समृद्ध असलेले पदार्थ खातो तेव्हा त्यांचा परिणाम माझ्या त्वचेवर खूप चांगला होतो. याशिवाय व्हिटॅमिन ई डोळ्यांच्या आरोग्यात देखील महत्त्वाची भूमिका बजावतं. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसं आपल्या डोळ्यांचं आरोग्य हे प्राधान्य असलं पाहिजे आणि या जीवनसत्वाचं योग्य सेवन केल्याने मॅक्युलर डिजनरेशनसारख्या वृद्धत्वाशी संबंधित समस्यासुद्धा टाळता येतात. अँटीऑक्सिडंट्सच्या आणखी एक मनोरंजक पैलू म्हणजे ते रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करू शकतात. हे आपल्या एकूण आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण चांगले रक्ताभिसरण सुनिश्चित करते की पोषक तत्वे आणि ऑक्सिजन शरीराच्या सर्व भागांपर्यंत प्रभावीपणे पोहोचत आहे. यामुळे आपल्याला सर्वांना हवी असलेली अधिक ऊर्जा आणि चैतन्य मिळते, बरोबर. आता हे सुद्धा कळलं पाहिजे की अँटीऑक्सिडंटचा मानसिक आरोग्यावर आणि संज्ञानात्मक आरोग्यावर कार्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. अशा प्रकारे जेव्हा आपण आपल्या शरीराचे ऑक्सिडेटिव्ह ताणापासून संरक्षण करतो तेव्हा आपण केवळ आपल्या त्वचेचीच नाही तर आपल्या मानसिक स्थितीची देखील काळजी घेत असतो. हाच सुंदर आणि सक्रियपणे वृद्धत्वाचा मार्ग आहे आणि दररोज आपल्या दिनचर्येमध्ये असे काही पदार्थ समाविष्ट करण्याचा प्रयत्न करावा. शेवटी आपण हे विसरू नये की अँटीऑक्सिडंट्सना संतुलित आहार आणि सक्रिय जीवनशैलीसह एकत्रित केल्याने हे फायदे आणखी वाढू शकतात. म्हणून व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई घेण्याव्यतिरिक्त नेहमीच सक्रिय राहण्याचा आणि चांगले हायड्रेटेड राहण्याचा प्रयत्न विजय काका करतात. यामुळे ते म्हणतात की मला याचा खूप फरक पडतो आणि माझ्या दीर्घकालीन आरोग्यात सुद्धा याचा मोठा फरक पडतो. विजय काका असं सांगतात की माझ्या 20 वर्षाच्या वयामध्ये जेव्हा मी चांगलं आरोग्य राखण्याचा विचार करतो तेव्हा मी संतुलित आहाराचं महत्त्व कधीही विसरू शकत नाही. व्हिटॅमिन सप्लिमेंट हे निसंशयपणे एक शक्तिशाली मदत करतं, पण ते पोषक तत्वांनी समृद्ध आहारांचा पर्याय नाही. मला वाटायचं की फक्त काही गोळ्या घेतल्या आणि सर्व काही ठीक होईल, पण मला कळलं की सप्लिमेंट्स आणि आहारातील सप्लिमेंट्सचा समतोल राखणं हे जास्तीत जास्त फायदे मिळवण्याची गुरुकिल्ली आहे. उदाहरणार्थ, लिंबूवर्गीय फळांमध्ये आढळणारे व्हिटॅमिन सी हे लोहाचे शोषण करण्यास मदत करू शकतं, जे एक आवश्यक खनिज आहे जे बहुतेकदा वृद्ध लोकांच्या आहारामध्ये कमी असतं. तसंच हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे की सर्व सप्लिमेंट्स सारखे नसतात. काही अन्नासोबत घेतल्यास अधिक प्रभावी असू शकतात, तर काही उपवास करताना चांगले शोषले जाऊ शकतात. विजय काका सांगतात, मी नेहमीच व्यावसायिक मार्गदर्शन घेतो. जेव्हा मी सप्लिमेंट्स घेणं सुरू करतो तेव्हा मी खूप सावध असतो, कारण प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं. जे एखाद्यासाठी काम करतं ते दुसऱ्यासाठी काम करू शकत नाही आणि अर्थातच सप्लिमेंट्सची गुणवत्ता महत्त्वाची असते. तुम्ही असे ब्रँड निवडणं चांगलं आहे जे प्रतिष्ठित आहेत आणि जे शुद्धता आणि परिणामकारकतेची हमी देतात. माझं लक्ष वेधून घेणारा आणखी एक पैलू म्हणजे प्रमाणाचा प्रश्न. जर आहार खराब असेल तर अनेक सप्लिमेंट्स घेण्याचा काहीच फायदा नाही. बऱ्याचदा आपल्याला आवश्यक असलेले जीवनसत्व निरोगी आहारातून मिळू शकतात. बऱ्याचदा आपल्याला आवश्यक असलेले जीवनसत्व निरोगी आहारामधून मिळत असतात. ते त्यांच्या आहारामध्ये अधिक भाज्या, फळं आणि संपूर्ण धान्य समाविष्ट करण्याचा प्रयत्न ते करत आणि त्यामुळेच त्यांना अधिक ऊर्जावान वाटत गेलं. पूरक आहार हा आपल्या पोषणाचा आधार नसून पूरक आहार म्हणून पाहिला पाहिजे. योग्य आहार आणि पूरक आहारांचं संयोजन आपल्या भावनांमध्ये मोठा फरक करू शकतो. विजय काका सांगतात की माझा दृढ विश्वास आहे की संतुलित आहार केवळ आवश्यक जीवनसत्वेच प्रदान करत नाही, तर आरोग्यास प्रोत्साहन देणारे फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि इतर संयुगे देखील प्रदान करतो. म्हणून जेव्हा मी खरेदी करतो तेव्हा मी निवडलेल्या पदार्थांचा रंग आणि पोत आणि विविधता आणण्याचा मी प्रयत्न करतो.
जितके अधिक रंगीत आणि वैविध्यपूर्ण तितके चांगलं. शेवटी मला आठवतं की पूरक आहार हे माझ्या आरोग्यशास्त्रागारातील फक्त एक साधन आहे. माझ्या 30च्या दशकात निरोगी जीवन जगण्याचे खरे रहस्य म्हणजे संतुलन शोधणं. चांगलं खाणं आणि सुज्ञपणे पूरक आहार घेण्याचे संतुलन हेच मला खरोखर चांगले वाटण्यास आणि सक्रिय राहण्यास मदत करतं. जीवनशैली आणि शारीरिक क्रियाकलाप. जेव्हा मी माझ्या 30च्या दशकामध्ये जीवनशैलीच्या महत्त्वाबद्दल बोलतो तेव्हा मी शारीरिक हालचालींचं महत्त्व सांगितल्याशिवाय राहू शकत नाही. जेव्हा मी चालतो किंवा मग व्यायाम करतो तेव्हा मला आढळतं की माझे शरीर जीवनसत्वांच्या सेवनाला चांगला प्रतिसाद देत आहे. व्यायाम जीवनसत्वांचे परिणाम वाढवतो असं दिसून येतं. यामुळे अधिक सक्रिय आणि ऊर्जेनं परिपूर्ण वाटतं. मला नेहमीच असं वाटतं की जेव्हा मी सक्रिय असतो तेव्हा माझं मन स्वच्छ असतं आणि माझा मूडसुद्धा चांगला असतो. हा शरीराचा एक पैलू आहे जो अनेक लोकांना समजत नाही, परंतु शरीर आणि मन यांच्यात खूप मजबूत संबंध आहे. उदाहरणार्थ व्हिटॅमिन डी, जे बहुतेकदा पूरक असतं, ते आपण बाहेरच्या क्रियाकलापांमध्ये उन्हात असताना अधिक प्रभावीपणे शोषलं जाऊ शकतं आणि ते फक्त वजन उचलण्याबद्दल किंवा धावण्याबद्दल नाही. नृत्य किंवा मग स्ट्रेचिंगसारख्या साध्या क्रियाकलापांमुळेही मोठे फायदे मिळू शकतात. मुख्य म्हणजे तुम्हाला खरोखर आवडणारे क्रियाकलाप शोधणं. माझ्यासाठी नृत्य हा स्वतःला सक्रिय ठेवण्याचा एक मजेशीर मार्ग आहे असं ते सांगतात. त्यामुळे माझे जीवनसत्व सेवन अधिक प्रभावीपणे कार्य करतात, कारण मला असं वाटतं की मी माझ्या शरीराची चांगली काळजी घेत आहे. तसेच आहार, पूरक आहार, व्यायाम यांच्यातील परस्पर संवादामुळे एक सकारात्मक चक्र तयार होतं. जेव्हा मी व्यायाम करतो तेव्हा मी काय खातो याबद्दल अधिक जागरूक होतो आणि यामुळे मला निरोगी अन्न निवडण्यास प्रेरणा मिळते. त्याचप्रमाणे जेव्हा मला जीवनसत्वांचे फायदे जाणवतात तेव्हा मी अधिक सक्रिय राहण्याससुद्धा प्रेरित होतो. ही एक ऊर्जा देवाणघेवाण आहे जी मला अधिक काम करण्यास प्रेरित करते. शेवटी मी यावर जोर देऊ इच्छितो की जेव्हा मी सक्रिय जीवनशैली जगतो तेव्हा मला केवळ शारीरिकदृष्ट्या चांगले वाटत नाही, तर मला जीवनाशी अधिक जोडलेलं वाटतं. चैतन्य आणि हालचालींचा आनंद अमूल्य आहे. चांगला आहार, स्मार्ट पूरक आहार आणि शारीरिक हालचाली यांचे संयोजन निसंशयपणे निरोगी आणि आनंदी वृद्धत्वाची गुरुकिल्ली आहे. म्हणून आता तुम्हाला माहीत आहे की त्या 7 जीवनसत्वांनी तुमचं जीवन कसं बदलवू शकता तुम्ही. जर तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये तुमच्या वयाच्या 20व्या वर्षी जितकी ऊर्जा, उत्साह आणि जोम असेल तितकाच उत्साह असेल तर तो कसा असेल? कल्पना करा की दररोज उठल्यावर तुम्हाला ताजंतवानं आणि जग जिंकण्यासाठी तयार वाटत असेल. हे जीवनसत्व केवळ पूरक आहार नाही आहेत, ते निरोगी आणि सक्रिय जीवन जगण्यासाठी शक्तिशाली सहयोगी आहेत. आपलं जीवन हे मौल्यवान आहे आणि 90व्या वर्षीसुद्धा ते सर्वोत्तम प्रकारे जगणं हे फार महत्त्वाचं आहे. वय हे फक्त एक संख्या आहे हे सिद्ध करणं. आणि आता विजय काका सांगतात की मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं आहे की तुम्ही कधी तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये यापैकी कोणतेही जीवनसत्वे जोडण्याचा विचार केला आहे का? तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणते बदल पाहायला आवडतील?
खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हे नक्की लिहा. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात आणि तुमचं वय काय आहे हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.